हे बघा तुम्ही फांद्या बघा तुम्ही आता प्रॉपर पिकलेलं आहे, प्रॉपर तयार आहे, बरोबर आहे की नाही? आणि मोर बघा तुम्ही, म्हणजे एकदम सोनेरी सोनेरी दिसतंय बागेत आलं तर, बरोबर आहे की नाही?
हम्म पूर्ण काय विषय नाही. हां, ते आणखीन पूर्ण आणि उमलाय उमलायचं आहे ते अजून काड्या आहेत त्या काय काय.
हे बघा अजून अजून काढ आहे, बरोबर आहे की नाही?
हां.
इथं बघा, हे अजून उमलायचं आहे.
गेल्या वर्षी काय जाणवलं होतं मला, म्हणजे झाड लावल्यापासून बारकं होतापासून ही जेवढं रान खराब आहे तेवढं पिवळं दाखवायचं झाड.
हा हा हा
ह्या वर्षी काय नाही, ती एक कलर आहे सगळा
म्हणजे आत या ना पुढं.
ग्रीनरी सगळी टॉप आहे.
आली सगळी. बोर्डाला बघा, आपण कसली पेस्ट वगैरे काय लावल्या नाही, आपलं काहीच विषय नाही तसा,
हा हा हे बघा तुम्ही, म्हणजे लोक पेस्टिंग वगैरे करतात. हे बघा तुम्ही आता ही खोड बघा तुम्ही, काहीच नाही याला. कोणते खोड बघा तुम्ही आता, हे बघा.
काहीच विषय नाही,
आणि खोड बघा किती मजबूत आहे बघा तुम्ही आता, हे बघा ते मजबूत आहे.
काय विषय नाही.
म्हणजे हे पण तुमचं एक फायदा झाला आज. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
नमस्कार, अं, माझं नाव सोमनाथ अण्णासाहेब भुसारे, राहणार रातंजन, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
हां, आता आपण आता हा आपला आंब्याचा प्लॉट बघतोय. टोटल सगळे रान किती आंब्याचं आपलं?
अं, आहे की एक दीड एकर आहे.
दीड एकर आहे. झाडं किती बसलेले आपल्या आता आंब्याचे?
अं, पाचशे ऐंशी आहेत.
पाचशे ऐंशी झाडं आहेत, बरोबर आहे की नाही?
हां.
दुसरा मुद्दा म्हणजे साहेब मला सांगा, याची व्हरायटी कोणती?
अं, केशर आंबा आहे.
केशर आंबा आहे, बरोबर आहे की नाही?
हां हां.
आणि आज झाड लावल्यापासून म्हणजे आज किती वर्ष बाग आहे तुमच्यावाले? आज
अं, झाड लावल्यापासून झाडाला पाच वर्ष वय आहे, पण हे दुसरा बहार आहे झालेला आपण.
दुसरा बहार आहे, ठीक आहे.
बोर आहे.
आता इकडे बघा तुम्ही, असं कुठे व्हेरिएशन नाही. हे बघा तिकडे बघा तुम्ही, टोटल सगळीकडे मोहर निघालेला आहे, एक लेवलला आहे, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, भरपूर आहे, एक लेवल आहे सगळं. हां, हो हो आहे आहे.
आणि एक समान सगळ्यांची ही झालेली वाट झालेली, बरोबर आहे की नाही?
हां,
साहेब मला सांगा, याला तुम्ही काय ट्रीटमेंट केली थोडं सांगा ना आम्हाला तुम्ही आंब्याबद्दल.
ठीक आहे. ते आपले एस बी टीचा रेस्ट पिरियडमध्ये डोस दिला, बेसल डोस.
बरोबर आहे.
हां,
किती किलो घातलं एका झाडाला तुम्ही
अं, अंदाजे बघा की आपण वीस प- पोती वापरली होती सगळ्या ह्याला.
याला सगळ्याला?
हां, एक साडेपाचशे आहेत, साडेपाचशे आहेत.
झाडं किती बस सगळे आपले? साडेपाचशे आहेत. म्हणजे सरासरी माझ्या हिशोबाने दोन किलो प्रमाण, दोन तीन किलो प्रमाणे
हो, दोन तीन पडलं. काय मोठे झाड आहे त्याला जास्त पण वापरले आपण काय त्याला.
पडलेलं आहे. जास्त पण वापरलं, झाडानुसार वापरलं तुम्ही खत, बरोबर आहे की नाही?
हां हां हां, झाडानुसार. हां,
आणि शेणखत वगैरे काय भरलं याल तुम्ही?
अं, नाही काय अजिबात नाही, बाकीचा विषय नाही.
फक्त आपलं कृषी दर आणि थोडंसं रासायनिक वापरलेलं आहे,
थोडं ते नॉर्मल थोडं सेटिंगच्या वेळेस आपलं थोडं हे केलेलं आहे.
दहा टक्के दहा टक्के वापरलेलं आहे, बाकी याला दुसरं काहीच नाही,
हां, दहा टक्के. काय विषय नाही, काय विषय नाही.
फक्त याच्यावर आता तुमचं चालू आहे काम.
हां,
तर काय वाटतं रिपोर्ट तुम्हाला याच्याबद्दल?
रिपोर्ट काय गेल्या वर्षी दोन टन निघाला होता, ह्यावेळेस अपेक्षा आहे डबल होईल.
आणि गेल्या वर्षीचा मोहर कसा होता ह्या वर्षीपेक्षा?
गेल्या वर्षी हे लेवल एकच आहे, काय विषय नाही, पण तेव्हा झाड लहान होतं, आता मोठं आहे, परिपक्व आहेत फांद्या पूर्ण हे आहे, बुड मोठा आहे.
हां, झाड मोठं आहे बघा तुम्ही आता. आज हे बघा तुम्ही फांद्या बघा तुम्ही आता, प्रॉपर पिकलेलं आहे, प्रॉपर तयार आहे, बरोबर आहे की नाही? आणि मोर बघा तुम्ही, म्हणजे एकदम सोनेरी सोनेरी दिसतंय बागेत आलं तर, बरोबर आहे की नाही?
हम्म पूर्ण काय विषय नाही. हां, ते आणखीन पूर्ण आणि उमलाय उमलायचं आहे ते अजून काड्या आहेत त्या काय काय.
हे बघा अजून अजून काढाय, बरोबर आहे की नाही?
हां
इथं बघा, हे अजून उमलायचंय, डोळे चालू आहे आता, बरोबर आहे की नाही?
हां चालू आहे.
मला हां हां हे बघ हे बघ हे बघ हे बघ इकडे बघा आता, एकदम जबरदस्त.
तिकडं तिकडं खाली बघा, बुडात नसतं ते तवर आहे, पानं नाही ती बुडात तवर आहे.
हा इकडे बघा आता, म्हणजे पूर्ण खोड असा माल लागलेला आहे,
हम्म.
बरोबर आहे.
हां,
मला सांगा, तुम्ही याच्या आधी कृषी वापरलं होतं का याला मागच्या वर्षी?
मागच्या वर्षी नव्हतं वापरलं, वापरलं या वर्षी.
या वर्षी वापरलं, कसा अनुभव वाटला? म्हणजे अनुभव
त्या रानानुसार आमच्या थोडे मायक्रोन्युट्रिएंटची कमी आहे, त्यात त्यानं भरून काढले.
आता एकदम हलकं रान तुमच्यावालं, बरोबर आहे?
हलकं मुरुमच आहे, दगड आहे ते,
मुरमाटाचे आता हे बघा तुम्ही, आता हे बघा इकडे मुरमाटाचे पूर्णपणे.
बरोबर.
दगड हे रिअल आहे, काय विषय नाही, दगडच आहे ते, काय विषय नाही.
हा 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 म्हणजे दिसतंय आपल्या खाली, म्हणजे हा
गेल्या वर्षी काय जाणवलं होतं मला, म्हणजे झाड लावल्यापासून बारकं होतापासून ही जेवढं रान खराब आहे तेवढं पिवळं दाखवायचं झाड.
हा हा
ह्या वर्षी काय नाही,
नाही.
म्हणजे आत
ती एक कलर आहे सगळा,
ग्रीनरी सगळी टॉप आहे.
या ना पुढं.
आली सगळी आली.
हा म्हणजे तुम्हाला काय वाटायचं बाबा, दरवर्षी बाग तुमची पिवळी असायची या टायमिंगला?
हा, ज्या ज्याला काय भेटत नव्हतं अन्नद्रव्य ती रासायनिक होतं ना पहिलं, आता ह्याच्यात ती झालंय कवर सगळं बऱ्यापैकी झाले,
हा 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 म्हणजे बऱ्यापैकी प्लॉट कव्हर झालाय, म्हणजे कृषीधन वापरल्यामुळं त्याची कमतरता भरून निघाली, बरोबर आहे.
कवर झाला. हम्म, हम्म.
मला सांग, आपल्या बागेत ज्यावेळेस तुम्ही कृषीधन घातलं तेव्हापासून तुम्हाला काही हुमणी किंवा काही असं खोडकीडवर काय वाटतं तुम्हाला बागेत?
नाही नाही काय नाही नाही काय आणखीन तर नाही. आणि बघा तुम्ही विशेष म्हणजे बोर्डाला बघा, आपण कसली पेस्ट वगैरे काय लावल्या नाही, आपलं काहीच विषय नाही तसा,
हा हे बघा तुम्ही, म्हणजे लोक पेस्टिंग वगैरे करतात. हे बघा तुम्ही आता ही खोड बघा तुम्ही, काहीच नाही याला, कोणते खोड बघा तुम्ही आता, हे बघा.
काहीच विषय नाही,
आणि खोड बघा किती मजबूत आहे बघा तुम्ही आता, हे बघा ते मजबूत आहे.
काय विषय नाही.
म्हणजे हे पण तुमचं एक फायदा झाला आज, बरोबर आहे की नाही?
हम्म.
मला सांगा, जे आपले साहेब शेतकरी मित्र आहे, जे आंबा म्हणजे ज्यांचे आंबा पीक आहे, बरोबर आहे की नाही, त्याला तुम्ही काय सांगू शकता बाबा आपल्या कृषीधनबद्दल?
हम्म, हम्म. काय नाही, ठीक आहे, चांगलं आहे, अं, वापरा. जास्त दुसरं जर वापरायला गेलं तर कमी खर्च होईल.
जास्त खर्च होतो, दुसरा वापर जास्त खर्च होतो, आणि आपलं जर कृषीधन वापरलं तर
हां हा पण हां दुसरं वापरलं जास्त जास्त खर्च होतो तर अं, ठीक आहे, मग जास्त होत नाही खर्च लेवलमध्ये.
म्हणजे लेवलमध्ये. आता तुम्ही एक टन वापरलं याला, वीस बॅग वापरले याला, किती तुमचे पैसे गेले असतील?
हम्म. हां, तीस किती हां दहा अकरा हजार
साडेपाचशे रुपये एक बॅग आपली, म्हणजे अकरा हजार रुपये, म्हणजे अकरा हजार तुमचा एवढा फायदा आहे, बरोबर आहे की नाही?
फायदा आहे, फायदा आहे. हम्म.
आणि तेच जर तुम्ही अजून मी म्हणतो याला सेटिंग झाली, आपण रिपीटेड बसलोच केला तेवढाच अकरा हजार रुपयाचा, तर काय होईल?
हम्म. विषय क्लिअर निघतंय, मला निघतंय आपला.
म्हणजे झाड ट्रेसमध्ये जात नाही पहिला मुद्दा म्हणजे, आणि साईज पण थोडी युनिफॉर्ममध्ये भेटते, बरोबर आहे की नाही?
नाही जात जात नाही. हां हां
एकसारखी साईज भेटते.
भेटते.
अच्छा, सर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून आपले शेतकरी मित्र आहे आंब्यामधले, त्यांना तुम्ही काही माहिती, त्यांना माहिती तुमची माहिती पाहिजे असेल, तुमची बाग बघायची असेल, तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
हम्म, हम्म. हम्म. अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव चौसष्ट ब्याण्णव.
हां अच्छा, आणि याच्यात सर आता तुम्ही त्यांना सगळ्यांना म्हणजे ट्रीटमेंट वगैरे माहिती वगैरे देत आहे, बरोबर आहे की नाही?
हा सर. हो.
एक तुमचा एक मोबाईल नंबर सांगा.
अं, सर माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव तीनशे सत्त्याण्णव चारशे त्रेसष्ट.
हां ओके, ठीक आहे, धन्यवाद सर, धन्यवाद.
हम्म.